Fake I A S, पिस्तूल दाखवून शेतकऱ्याला धमकवणे आणि आता थेट एका ट्रक चालकाचे अपहरण. मागच्या दोन वर्षापासून खेडकर परिवार हा वादाच्या भोवऱ्यात अडकत आहे. तर नेमकी आता काय आहे मनोरमा खेडकर यांची नवीन कॉन्ट्रोवर्सी? माजी I A S Pooja Khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर यांची व्हिडिओ कालपासून सोशल मीडियावर खूप जास्त प्रमाणात व्हायरल होत आहे. तर जाणून घेऊया ही व्हिडिओ व्हायरल व्हायचे कारण. तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजता खेडकर परिवार हा नवी मुंबईमधून पुण्याला परत येताना त्यांचा एका ट्रक चालकाशी वाद झाला आणि त्या वादानंतर त्यांनी ट्रक चालकाला असे म्हणले की तू गाडीत बस, तुला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाऊ. आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून हा ट्रक चालक त्यांच्या गाडीत देखील बसला. पण ह्या खेडकर परिवाराने त्याला पोलीस स्टेशनला न नेता थेट पुण्यात आणले. जेव्हा हा ट्रक चालक वेळेत घरी पोहोचला नाही तेव्हा त्याच्या घरच्यांनी नवी मुंबईच्या रबाळे पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली आणि जेव्हा पोलिसांनी या ट्रक चालकाचा तपास केला आणि त्याचा फोन ट्रेस केला तेव्हा त्याच्या मोबाईलमध्ये लोकेशन पुण्याचे दाखवले. मुंबईवरून काही पोलीस त्याला शोधण्यासाठी पुण्यात आले आणि पुण्यात चतुर्शृंगी पोलीस स्टेशनची मदत घेऊन किंवा त्यांचे काही अधिकारी घेऊन हे खेडकर यांच्या घरी गेले. मनोरमा खेडकरच्या बंगल्याबाहेर पोलिसांना थांबवून ठेवण्यात आले, त्यांना आत येऊ दिले नाही आणि त्यांच्याशी फार चुकीच्या पद्धतीने वर्तणूक केली आणि हा व्हिडिओ आपण सगळ्यांनी तर पाहिला आहे. त्यानंतर पोलीस गेट चढून बंगल्याच्या आत गेले आणि तरी सुद्धा बंगल्याचा दरवाजा त्यांच्यासाठी उघडण्यात आला नाही. आणि आपल्याला कळालेल्या माहितीनुसार पोलिसांवर दोन कुत्रे मोकळे सोडण्यात देखील आले होते. आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या कारमध्ये या ट्रक चालकाचे अपहरण झाले होते तीच कार मनोरमा खेडकरच्या बंगल्याच्या आत पार्क केलेली होती. आणि जेव्हा खेडकर यांनी दरवाजाच उघडला नाही पोलिसांसाठी तेव्हा पोलिसांनी त्यांच्याशी संवाद साधला आणि खेडकरनी त्यांना हे सांगितलं, चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये तीन वाजता मी तुम्हाला बोलण्यासाठी हाजीर होते. आणि जेव्हा तीन नंतर या मनोरमा खेडकर पोलीस स्टेशनमध्ये आल्या नाही तेव्हा पोलिसांनी चार वाजता त्यांना कॉल केला आणि विचारले तुम्ही कुठे, आणि त्यावेळेसही मनोरमा खेडकर यांनी आरे रारेची भाषा पोलिसांसोबत वापरली की माझा काय संबंध या केसशी आणि मी कशासाठी येणार, हे त्यांचे शब्द होते. जे मुंबई पोलीस हा केस हँडल करत होते त्यांनी चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये मनोरमा खेडकरवर आता एफ आय आर दाखल केलेली आहे की त्यांच्या कामामध्ये अडथळा आणला आणि त्यांना त्यांच्या कामामध्ये व्यवस्थित सगळं त्यांचं घर बघू नाही दिलं किंवा त्या ट्रक चालकाचा शोध व्यवस्थितपणे करू नाही दिला. आणि ह्याच सगळ्या परिस्थितीमुळे सध्या मनोरमा खेडकर ही पुन्हा एकदा कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये आहे आणि चतुर्शृंगी पोलीस आता पुढचा तपास त्यांच्यावर करत आहे आणि पुढची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीबद्दल आणि या खेडकर परिवाराबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तोपर्यंत मी मृदुला नारळे, NewsDotz Pune.